नमस्कार बालमित्रांनो माझं नाव रवींद्र संभाजी नाडगवडा आज आपण इयत्ता चौथीच्या गणितच्या पाठ्यपुस्तकातील हातच्याची बेरीज उभ्या मांडणीने आणि आडव्या मांडणीने दोन्ही प्रकारे बघणार आहोत आपण इयत्ता दुसरी पासून बेरीज शिकतो पहिली पासून बेरीज शिकतो दुसरीला हात्याची बेरीज झालेली आहे तिसरीला सुद्धा झालेली आहे शतक स्थानापर्यंतची आता आपण अंकी हजार स्थानापर्यंतच्या संख्यांची हातीच्याची बेरीज ती ही उभ्या मांडणीने आणि आडव्या मांडणीने बघूया चला तर आपण पीपीटीच्या माध्यमातून आपण ही बेरीज आज शिकूया बघा विद्यार्थी मित्रांनो आपण पहिल्यांदा आपल्या चौथीच्या पाठ्यपुस्तकातल्या आप हत्याच्या बेरजेच्या पानावर गेलेलो आहोत आता तिथे तुम्हाला दिसतय की एक बे तुम्हाला चित्र दिलेलं आहे आणि गणित दिलेलं आहे, आहे तन्वी जवळ सहाशे सदतीस मनी आहेत आणि जवळ पाचशे चौऱ्याहत्तर मणी आहेत तर दोघींजवळ मिळून किती मनी आहेत असं हे गणित आहे बघा तन्वीजवळ सहाशे सदतीस मणी आहेत सानवी जवळ पाचशे चौऱ्याहत्तर मणी आहेत तर दोघींजवळ मिळून किती मणी आहेत असं हे गणित आहे तो राता पहला कसा ये तर आता बघा आपण चित्राच्या माध्यमातून पहिला हातचा कसा घ्यायचा हे समजून घेऊया तर जवळ सहाशे सदतीस मनी म्हणजे तिच्याकडे त्याच्यानंतर दशकांचे तीन तीन दशक आहेत आणि शतकांच्या सहा थैल्या आहेत एक दोन तीन चार पाच सहा अशा सहा थैल्या आहेत आणि जवळ चार सुट्टे मणी आहेत सात दशकांच्या माळा आहेत आणखीन पाच शतकांच्या थैल्या आहेत आता हेच आपण ह्या इथे गणिताच्या रूपात मांडून घेत घेऊया बघा सहाशे सदतीस सहा शतक सहा शतक तीन दशक आणखीन सात एकक सहा दशक तीन दशक सहा शतक तीन दशकाने सात एकक आणखीन सानवी जवळचे पाचशे चौऱ्याहत्तर मनी त्यांची मांडणी कशी करून घेतली बघा आपण किती शतक आहेत जवळ एक दोन तीन चार पाच पाच शतक पाच शतकामध्ये मांडून घेतले त्याच्यानंतर दशक किती आहेत बघा दशकांच्या माळा एक दोन तीन चार पाच सहा सात सात दशक इथे मांडून घेतले त्याच्यानंतर चार एकक एक दोन तीन चार चार एकक मांडून घेतले आता बघा आपण गणित पुढे घेऊन जाऊया कसं कसं होतं बघा साता सातामध्ये चार मिळवले सात एककामध्ये चार एकक मिळवले किती झाले बघा सात आणि चार अकरा झाले किती झाले अकरा अकरा झाले म्हणजेच काय झालं एक दशक किती पूर्ण झाला एक दशक एक दशक आणखीन एक एक हा पूर्ण झाला मग एक दशक पूर्ण झाला म्हणजे बघा येते की ते सात मणी होते ना मग सात मणी म्हणजे दशकांची एक माळ अशी पुन्हा तयार झाली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा अशी एक माळ तयार झाली पुन्हा आणि उरला किती फक्त इथे एक मनी उरला काय उरला फक्त एक मनी उरला तो एक म्हणजे इथे ठेवला आणि हे एक जो आहे दशकांचा एक दशक जो आहे तो दशक आपण हातचा म्हणून दशकाच्या घरात गेला दशकाला दशकाच्या घरात घेतलं आता आपण दशकामध्ये दशक मिळवूया दशकामध्ये दशक मिळवल्यानंतर बघा काय येईल तीन दशक अधिक सात दशक तीन दशकाने सात दशक झाले किती दहा दशक आणि एककाकडून जो दशक इकडे आलेला आहे असे मिळून येत अकरा दशक झाले पुन्हा किती दशक झाले अकरा दशक झाले आता अकरा दशक झाल्यानंतर अकरा दशक म्हणजे काय एक शतक आणि एक दशक मग पुन्हा हा एक शतक जो आहे तो आपण शतकाच्या ठिकाणी घेतला हातचा म्हणून घेतला बघा झाले किती इकडचा शतक जो पूर्ण झाला तो शतकाच्या घरामध्ये आला म्हणजे आता शतकांची बेरीज करू आपण सहा शतक अधिक पाच शतक सहा आणि पाच अकरा सहा आणि पाच किती अकरा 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 मध्ये हा एक मिळवला एक शतक म्हणजे झाले किती बारा बारा शतक झाले आता बघा बारा शतक म्हणजे काय बारा शतक म्हणजे एक हजार आणि दोन शतक मग एक हजार जे आहेत एक हजार हजाराच्या घरामध्ये म्हणजे इथं मांडले म्हणजेच काय उत्तर किती आलं बघा एक हजार दोनशे अकरा असं उत्तर आलं म्हणजेच आपण हातचा घेतो म्हणजे काय घेतो तर एककामध्ये जर एककामध्ये दशक पूर्ण झाला तर तो एककातला दशक दशकाच्या घरात आणतो म्हणजे तिकडे तो हातचा देतो दशकामध्ये जर शतक पूर्ण होत असेल तर तो, तो शतक शतकाच्या घरात आणतो शतकामध्ये जर तो शतक पूर्ण होत असेल हजाराचं हजार पूर्ण होत असतील तर ते हजार जेवढे आहेत ते हजाराच्या घरात आणतो अशा प्रकारे आपण हातचा देऊन हातच्याच हातचा देऊन गणित करतो आणि आपण उत्तर काढतो बघा आता हे ते दोघींची जवळ मिळून मनी किती झाले सन्वीजवळ सहाशे सदतीस मनी आणि सानवी जवळ पाचशे चौऱ्याहत्तर मनी एकूण किती मनी झाले जवळ मिळून एकूण मनी किती आहेत एक हजाराचे एक पाकिट व दोन शतक बटवे दोघींचे मिळून एकूण मनी म्हणजे एक हजार दोनशे अकरा मनी झाले म्हणजे हजाराचे एक पाकिट शतक दोन एक पाकिट शतक दोन आणखीन दशक एक आणि एकक एक असे एक, एक, एक हजार दोनशे अकरा मनी दोघींचे मिळ जवळ झाले यानंतर बघा आपण त्यानंतर आपण आणखीन एक उदाहरण इथं अभ्यासूया इथं उदाहरण आहे बघा पाचा पाचशे अठ्ठेचाळीस अधिक नऊशे सत्तावन्न आता हे आपण हातचा देऊन हे उदाहरण सोडवूया आठ अधिक सात पहिल्यांदा एककांची बेरीज करू आठ अधिक सात आठ आणि सात झाली किती पंधरा झाली आता या पंधरामध्ये दशक पूर्ण होतो एक दशक आहे तर तो एक दशक दशकाच्या ठिकाणी नेला हातचा म्हणून आता दशकांची बेरीज करूया चार अधिक पाच चार आणि पाच झाले नऊ या नऊ मध्ये एककाकडून जो दशक हातचा म्हणून आलेला आहे तो मिळवूया म्हणजे चार अधिक पाच नऊ आणि एक झाले दहा आता या दहा मध्ये सुद्धा दशक पूर्ण झाला मग हा जो एक दशक आहे तो एक एक शतक झाला पूर्ण दहा दशक म्हणजे एक शतक एक शतक पूर्ण झालं मग तो शतक शतकाच्या घरामध्ये नेऊया हातचा म्हणून एक आता शतकांची बेरीज करूया नऊ श पाच शतक आधी नऊ शतक झाले चौदा शतक आता चौदा शतक आणि हा एक शतक हातचा मुला येतो असे पंधरा शतक झाले किती शतक झाले पंधरा शतक तर पंधरा शतकामध्ये बघा एक हजाराचा टप्पा पूर्ण होतो मग ते एक हजार हजाराच्या घरातले मग उत्तर किती आलं बघा आता उत्तर किती आलं बघा एक हजार पाचशे पाच एक हजार पाचशे पाच इतक उत्तर आलं यानंतर आपण पुढचं गणित बघूया गणित वाचा तीनशे पंचेचाळीस अधिक सातशे एकोणसत्तर अशा प्रकारचं एक गणित आहे हे पण आता आपण सोडवूया नऊ पाच अधिक नऊ पहिल्यांदा एककांची बेरीज करू पाच अधिक नऊ पाचामध्ये मध्ये नऊ मिळवले झाले किती चौदा झाले पाचामध्ये मध्ये नऊ मिळेल चौदा झाले आता इथं दशक पूर्ण झाला महादशक हातचा म्हणून इथं नेला आता दशकांची बेरीज करूया चार अधिक सहा चार दशक अधिक सहा दशक झाले दहा दशक दहा दशकामध्ये हा हादसा हा हादसा एक मिळवला झाले किती अकरा दशक अकरा दशक आता अकरामध्ये हा शतक पूर्ण होतोय अकरा दशक म्हणजेच काय एक शतक आणि एक दशक मग हा जो जे दहा दशक आहेत हे दहा दशक काय करायचे आपण शतकाच्या मध्ये हातचा म्हणून यायचे इकडून इकडं हातचा आता बघा एक आता शतकांची बेरीज करूया आपण शतकामध्ये काय आहेत बघा तीन शतक आणि सात शतक तीन शतक आणि सात शतक झाले किती दहा शतक झाले दहा शतकामध्ये हा हातचा आलेला एक शतक मिळवला तर झाले किती अकरा शतक झाले आता हा अकरा शतकांचा आजारचा दा टप्पा झाला मग हे इथे मांडले हातसा म्हणून आता इथे काय हजाराच्या घरांची संख्या नाही म्हणून एक लिहिला आता बघा बेरीज किती आली आठ हजार दोनशे त्रेसष्ट असं गणित आहे आता बघा पहिल्यांदा सुरुवात करूया आपण आता आपण डायरेक्ट हातचा देऊया इथे न मांडता डायरेक्ट हातचा देऊया नऊ अधिक तीन नऊ अधिक तीन नऊ आणि तीन झाले किती बारा बारा म्हणजे एक शतक आणि दोन एकक म्हणजे एककाच्या घरी एकक, एकक मांडला आणि हातचा एक दिला आता दशकांची बेरीज करू दशकांच्या बेरीजमध्ये काय बघा दशकाच्या ठिकाणी पहिला शून्य आणि सहा आहे शून्य दशक आणि सहा दशकांची बेरीज केली म्हणजे सहा दशक आणि हा एक दशक, दशक सात दशक झाले आता इथे सात दशकच आहेत इथे हातचा येणार नाही म्हणून आपण काय करूया आता पुढची शतकांची बेरीज करूया शतकांच्या मध्ये काय बघा सहा शतक आणि दोन शतक सहा शतक आणि दोन शतक झाले आठ शतक तिथे पण हातला येणार नाही आता आता आपण हजारांच्या घरातली बेरीज करूया पाच शतक पाच हजार आणि आठ हजार पाच हजार आणि आठ हजार पाच हजार अधिक आठ हजार झाले किती बघा तेरा हजार झाले किती झाले तेरा हजार झाले आता तेरा हजार मध्ये बघा एक घर पुन्हा वाढलं मग आपण काय करतो नेहमी एका घरामध्ये एकच अंक लिहितो म्हणजे दहा हजार दश हजाराचा टप्पा आला मग ही संख्या जी आहे ती आपण काय करतो दश हजाराच्या घरात मांडतो म्हणजे बेरीज झाली किती तेरा हजार आठशे बहात्तर इतकी बेरीज झाली त्यानंतर आपण पुढचं जे आहे पुढची जी उदाहरणं आहे ती आपण व्हाईट बोर्डवर बघूया आता इथं मी व्हाईट बोर्डवर काही उदाहरणे दिलेली आहेत तर ती उदाहरणे आपण पहिल्यांदा मांडणी करूया आणि मांडणी करत करत ही उदाहरणं आपण काय करूया सोडूया तर पह... तर पहिलं गणित आहे बघा पहिलं गणित ते उदाहरण मांडून घेऊया बघा एक दशक शतक आणि हजार पहिलं उदाहरण मांडणी करून घेऊया चार हजार सहाशे बहात्तर चार हजार सहाशे बहात्तर आधी एक हजार चारशे एकोणऐंशी पहिल्यांदा आपण सुरुवातीला काय करूया एककांची बेरीज करूया दोन एकक आणि दोन एकक आणि नऊ एकक झाले किती अकरा एकक अकरा एकक म्हणजेच काय अकरा एकक म्हणजे एक दशक आणि एक एकक दशकांची जे आहे दशक ते दशकाचा दशक घरात हातचा देऊया त्याचा आता बघा दशकांची बेरीज करून घेऊया सात दशक सात दशक झाले चौदा दशक चौदा दशकामध्ये एक दशक मिळवला झाले पंधरा दशक पंधरा दशक म्हणजे एक शतक आणि पाच दशक मग पाच दशक आहेत ते पाच दशकामध्ये लिहूया आणि एक शतक आहे तो शतकाच्या इथे हातचा देऊया आपण आता शतकांची बेरीज केली सहा शतक आणि चार शतक यांची बेरीज करूया सहा शतक आणखीन चार शतक सहा शतक आणि चार शतक झाले किती दहा शतक झाले आता त्याच्यामध्ये हा एक मिळवला अकरा शतक झाली अकरा शतक म्हणजे एक हजार आणि एक शतक मग एक शतक आहे तर एक शतकामध्ये लिहिला आणि एक हजार एक हजार मध्ये लिहिले आता हजारांची बेरीज हजारांच्या बेरीजमध्ये काय केलं पहिल्यांदा हजारांची बेरीज करून घेऊया चार हजार अधिक एक हजार चार हजार अधिक एक हजार झाले पाच हजार पाच हजार आणि एक हजार झाले सहा हजार किती झाले सहा हजार झाले आता बेरीज किती झाली बघा उत्तर किती झालं सहा हजार एकशे एक्कावन्न आता बघा पुढची मांडणी पुढची मांडणी कशी आहे बघा पुढचं गणित कसं आहे एक हजार दोनशे चौतीस एक दशक शतक हजार उदाहरण काय आहे एक हजार अठ्ठावन्न बघा मांडणी कशी केली मी शतकाच्या घरी शतक दशकाच्या घरी दशक एककाच्या घरी एक एकक आणि हजाराच्या घरी हजार इथे हजार संख्या नाही आहे शतक संख्या आहे म्हणून शतक संख्या ही शतक स्थानापर्यंतच लिहिली तर पहिल्यांदा आपण एककांची बेरीज करून घेऊया चार एकक अधिक आठ एकक झाले किती चार एकक आणि आठ एकक झाले बारा एकक बारा एकक म्हणजेच काय दोन एकक आणखीन एक दशक एक दशक आणि दोन बारा म्हणून एक दशक जे आहे ते हातचे दशकाच्या घरात दिले आता दशकांची बेरीज करून घेऊया हा तीन अधिक पाच म्हणजे तीन अधिक पाच एकक तीन अधिक पाच एकक झाले आठ एकक आठ एकक आणि दशक वरचा हातचा आलेला आहे तो एक दशक असे एकूण झाले किती नऊ दशक झाले आता हातचा आलाय काय तर हातचा येणार नाही कारण की दशक संख्या शतक संख्या पूर्ण होत नाही म्हणून आता आपण शतकांची बेरीज करूया चार द दोन दश शतक आणखीन चार शतक झाले सहा शतक हजाराच्या घरामध्ये फक्त एक आहेत एक तसेच लिहिले हजाराची उत्तर किती आलं बघा एक हजार सहाशे ब्याण्णव एक हजार सहाशे ब्याण्णव इतकी काय झाली याच उत्तर आलेलं आहे आता यानंतर ही जी तीन उदाहरणं आहेत आठ हजार पाचशे सत्तर अधिक एकोणऐंशी त्याच्यानंतर तीन हजार चारशे छप्पन तीन हजार चारशे छप्पन अधिक दोनशे एकतीस पण अधिक ही तुम्ही घरी करायची आहेत आता यानंतर आपण त्यानंतर हिचे घरी उदाहरणं सोडवायची आहेत आणि तुम्ही आडव्या मांडीने सुद्धा ही बेरीज अभ्यासायची आहे बघा आज आपण उभ्या मांडीने बेरीज शिकलेलो आहे तर उभ्या मांडणीने जी बेरीज शिकलेली आहे तीच बेरीज आपण आडव्या मांडणी सुद्धा यापुढे शिकणार आहोत तर आज जी मी उदाहरणासाठी अभ्यासासाठी जी गणित दिलेली आहेत ती आपण आपल्या शाळा शाळेमध्ये सोडवायच्या आहेत आप आणि आपापल्या शिक्षकांच्याकडून ती तपासून घ्यायची आहेत धन्यवाद